लातूर शहरात आज अपेक्स हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन करण्यात आले. खोरी गल्ली पोस्ट ऑफिस जवळ सुरू झालेल्या या हॉस्पिटलमुळे लातूरकरांना नवी आणि विश्वासार्ह आरोग्य सेवेचा पर्याय उपलब्ध झाला आहे. उद्घाटन सोहळ्यास खासदार, आमदार, नगराध्यक्ष, समाजसेवक मौलवी, शहराचे नगराध्यक्ष अफसर शेख यांनी सांगितले की Dr Ejaz Shaikh यांनी कोरोना काळात उल्लेखनीय सेवा दिली. त्यांची कार्यतत्परता मी स्वतः अनुभवली आहे. अपेक्स हॉस्पिटलमुळे लातूरकरांना दर्जेदार आरोग्य सेवा मिळेल. तसेच डॉक्टर हनुमंत किणीकर, सह्याद्री हॉस्पिटल लातूर यांनी म्हटले की Dr Ejaz Shaikh यांचे कौशल्य नक्कीच उपयोगी पडेल, रुग्णसेवेत मोठा फायदा होईल आणि लातूरकरांना उत्तम सुविधा मिळतील. याप्रसंगी हॉस्पिटलमधील अत्याधुनिक यंत्रसामग्री, सुसज्ज विभाग, आपत्कालीन सेवा, जनरल व आयसीयू विभाग नागरिकांसाठी खुले करण्यात आले आहे.
जे उद्घाटन झालं त्या उद्घाटन प्रसंगी आपल्या लातूर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजीराव पारगे, औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार साहेब व मी प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित होतो. त्यांना प्रथमतः माझ्या वतीनं, आमच्या सह्याद्री परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या परिसरातील जे नागरिक आहेत, जे रुग्ण आहेत, त्यांची सेवा हे एजाज शेख सरांच्या हातून व्हावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण त्यांचं ह्या वैद्यकीय फील्डमधलं जे नॉलेज आहे, जसं की मधुमेह असेल, हायपरटेन्शन असेल, इन्फेक्शन डिसिजेस असतील, त्यांचं ज्ञान जोखण्याजोगं आहे. कारण मागील चार पाच वर्षापासून मी त्यांच्या संपर्कात आहे, ते त्यांचं काम मी जवळून पाहिलेलं आहे. तर त्यांचं चिकित्सक बुद्धी आणि त्यांचं जे कौशल्य आहे, अशा पेशंटला ते कितीही क्रिटिकल जरी असेल तर त्यातून बाहेर काढण्याचं त्यांचं जे कौशल्य आहे आम्ही जवळून बघितलेलं आहे. आणि इथे या खोरीगली परिसरातील त्यांची जे कौशल्य आणि ज्ञान आहे कामाला येईल आणि इथल्या रुग्णांची सेवा होईल अशी मला अपेक्षा आहे. परत एकदा माझ्या वतीनं आणि आमच्या सह्याद्री परिवारांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
maharashtra TV twenty four करिता सलीम शेख, लातूर.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी Nagpur का भव्य शोरूम. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज सभी प्रकार की आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. अनुभवी वैद्य एवं डॉक्टर द्वारा जटिल एवं जीर्ण रोगों पर विशेष आयुर्वेदिक उपचार उपलब्ध. इनका पता शिवशंकर आयुर्वेदिक, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटल के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.